मग दूर झालेलं बरं का ढकललेलं बरं हे लक्षात गेलं. आणि राग येतो, आपलं काम नाही झालं ना की राग येतो, बरोबर ना? आणि त्या शेटला खूप राग आला. कोणाचा? कोणाचा? काकांचा राग येऊ लागला. परिणाम झाला कशावर? धंद्यावर परिणाम झाला, राग आला, राग आला. आणि मग त्याने आमंत्रित केलं कोणाला? निरोप पाठवला, निरोप निरोप पाठवला की माझी भेट घ्यायला सांगा त्यांना. आता ही निरोप कळल्यावर लोकांना कळलं. कोणाला कळलं की काका कुठे जाणार आहे, काकाला कोणी बोलवलेलं आहे? त्या शेटनी बोलवलेलं आहे. लोक जवळ आली, बाप्पा काका फार दुष्ट माणूस आहे तो, जाऊ नका. काकांच्या मुखातले शब्द ऐका, तो राक्षस आहे एवढा तरी दुष्ट नाही ना, आणि देवापेक्षा महान नाही ना? कोणापेक्षा? तो राक्षस एवढा दुष्ट जरी असला तर देवापेक्षा महान नाही ना? काका तुमचं बरं हो, पण आम्हाला भीती वाटते ना बाप्पा, मारलं तुम्हाला. मग कोणाला? काकांना मारलं, आम्हाला तुम्हाला चिंता आहे. काका म्हणायची, वेड्यानो चिंता करणारा वरती बसलाय ना, मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया घात. काका म्हणायचे, अरे वेड्यानो आपण.